आज आम्ही हा जो व्हिडिओ करतोय तो द्वारकानाथ संझगिरी यांच्यासाठी करतोय. त्यांचं लेखन लहानपणापासून आम्ही बघत आलोय. कुठेतरी आमच्या डोळ्याखालनं ते जात असायचं. तर त्यांची एक दोन पुस्तकं आहेत, सुदैवाने तेही आम्हाला चाळायला मिळाली. पण क्रिकेटमध्ये त्यांनी जे काही कॉन्ट्रीब्युशन केलंय आणि त्यांच्याकडनं आम्हाला ज्या काही गोष्टी समजल्या आहेत त्यासाठी म्हणून आम्ही हा व्हिडिओ करतोय. ॲज अ जे श्रद्धांजली म्हणून, त्यांची आठवण म्हणून आज आम्ही हा व्हिडिओ करतोय. जयेश आहे माझ्यासोबत. जयेश, म्हणजे मी लहान होतो तेव्हा एवढं वाचायचो नाही, पण तू बहुतेक त्यांच्या गोष्टी वाचलेल्या असतील. तुझ्या काही आठवणी त्याबद्दल? आणि
खूप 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 भरपूर आहेत. म्हणजे त्यावेळेला कसं होतं की आत्ताच्या सारखे चॅनल्स नव्हते. फार कमी क्रिकेट बघायला मिळायचं लाईव्ह. आणि तेव्हा तर ब्लॅक अँड व्हाईट TV होता ॲक्च्युली, जेव्हा हे सगळं सुरू झालं तेव्हा. कलर TV पण नव्हते तेव्हा. आणि क्रिकेट मॅगझिन्स असायचे, तर क्रिकेटर्सचे फोटो वगैरे जमा करणं आणि लेटेस्ट काही सिरीज झाल्या वगैरे असतील तर त्यासाठी रेकॉर्ड्स, स्टॅट्ससाठी मला स्टॅटिस्टिक्सची आवड होती पूर्वीपासून, तर ते सगळं वाचण्याकरता म्हणून आम्ही इंग्लिश हे जमवायचो मॅगझिन्स वगैरे. पण प्रॉब्लेम असा असायचा की इंग्लिश मॅगझिन्स महाग असायचे खूप. आणि असं म्हणजे इंग्लिश मीडियममध्ये असून देखील असं वाटायचं की अरे हे मराठीत काहीतरी असतं तर चांगलं झालं असतं. आणि तेव्हा एकमेव षटकार नावाचं एक फोर्टनाईटली पाक्षिक आलं तेव्हा. आणि मला वाटतं त्याचे संपादक संदीप पाटील होते, क्रिकेटर. पण त्याच्यामध्ये द्वारकानाथ संझगिरी जे लिहायचे ना, त्याच्यामुळे एक वेगळीच मजा यायची. कारण या माणसाची ना लिहिण्याची आणि बेसिकली व्यक्त होण्याची एक विशेष शैली होती. असं ते म्हणजे जी काही उदाहरणं वगैरे द्यायचे ना, खूप सुंदर, म्हणजे आपण त्याला इंग्लिशमध्ये मेटाफर म्हणू शकतो. तर म्हणजे कसं एक उदाहरण सांगायचं झालं तर की पट्टीच्या सरळ रेषेत मारावे तसा Sunil Gavaskar नी चौकार मारला. म्हणजे हा, म्हणजे स्ट्रेट ड्राईव्हचं वर्णन असं.
अरे!
मग एखादा की छोट्या मुलांनी मला मिठाई दे असं म्हणून हात पुढे करावा तसं वेंगसरकरनी पॅड पुढे करून चेंडू अडवला वगैरे, असं काहीतरी सुंदर वर्णन असायचं. म्हणजे हे मी एक जस्ट फॉर अन एक्झाम्पल सांगतोय, ते काय असं अगदी हीच वाक्य बोलले असतील असं नाही, पण अशा पद्धतीची काहीतरी त्यांच्या हे असं मेटाफर्स असायच्या, उपमा असायच्या बेसिकली.
तर खूप मजा यायची. आणि मला तर असं वाटतं की क्रिकेटचं जे एक फंडामेंटल ज्ञान जे आहे ते मला वाटतं तिथेच कुठेतरी सुरुवात झाली या माणसामुळे.
हं.
आणि एक सर्वात महत्त्वाचं याच्यात असं होतं की त्यावेळी म्हणजे क्रीडा पत्रकार हे होते, पण तरी आत्तासारखी ती जमात तेवढी मोठी नव्हती. कारण आपण संझगिरी सरांचं जर म्हटलं तर even he was a part timer सुरुवातीला, ते काय फुल टाइम हे नव्हते, BMC मध्ये जॉब करायचे.
हं. हं. हो, BMCमध्ये होते. 2008 पर्यंत त्यांनी जॉब केलाय. पण आता तू जे काही बोलत होतास आणि सध्या मी माध्यमांमध्ये पण जे पाहिलं, जास्त करून लोकं हेच सांगतायत की द्वारकानाथ संझगिरी यांचं सर्वात मोठं एक कॉन्ट्रिब्युशन हे पण होतं, की त्यांनी क्रिकेटला खूप सोप्या रीते पद्धतीमध्ये लोकांच्या घराघरापर्यंत त्यांना समजेल अशा पद्धतीत नेलं.
हम्म. हम्म.
हे माझ्या माहितीत काही अशी लोकं आहेत, जी सकाळचे आर्टिकल्स वगैरे गोळा करायची आणि जमा करून ठेवायची आणि वाचायची.
हम्म. हम्म.
आणि त्यांना म्हणजे त्या गोष्टींबद्दल खूप कौतुक होतं. मी जे काही त्यांचे काही आर्टिकल्स पाहिले, त्यात मला रंजकता दिसली, पण त्यांचं टेक्निकल नॉलेज पण बऱ्यापैकी चांगलं होतं.
हम्म.
ते
<laughs> That comes by default I guess, कारण ते शिवाजी पार्कचे रहिवासी होते. सो असं क्वचितच होतं की शिवाजी पार्कला एखादी व्यक्ती राहते आणि त्याला क्रिकेटचं नॉलेज नाहीये. सो <laughs> असं फार कठीण आहे म्हणजे.
हं. होय, होय. अजून एक गोष्ट म्हणजे त्यांनी खूपशी पुस्तकं पण जी काही त्यांनी लिहिलेली आहेत.
40.
40 पुस्तकं आणि त्यात ते आणि फक्त क्रिकेटवर नाही लिहिलं त्यांनी, बॉलिवूडवर पण लिहिलं, कॉमेडी पण लिहिली.
40 पुस्तकं.
सो
स्टँडअप म्हणजे तेव्हा ते अशी प्रथा नव्हती किंवा ही टर्मिनॉलॉजी नव्हती, पण ते स्टँडअप ऍक्ट वगैरे पण करायचे. म्हणजे तेव्हा कसं ते कथाकथन वगैरे ते तशा पद्धतीचं असायचं.
हो. हां. ते पु. ल. देशपांडे, वपू काळेंचं वगैरे आपण जसं बघतो तसं.
तसं तसं ते पण तसं करायचं.
हो, that's nice, that's मी एक गोष्ट जी त्यांच्या ह्याच्यात नेहमी कदाचित ते पाहिलं, बट ते जेव्हा इंटरव्ह्यू पण घ्यायचे ना, तेव्हा त्यांचा ॲटिट्यूड खूप हसरा आणि लाईट असा वाटायचा. ते कधी फॉर्मल वाटायचं नाही. जेवढे त्यांचे इंटरव्ह्यूज पाहिले, म्हणजे तेंडुलकर तेंडुलकर वाटतं.
त्याचं कारण असं की मुळात स्वभाव मनमिळाऊ आणि हसरा होता ना, असं कुचकट स्वभाव नव्हता.
हं.
सो ते त्या पद्धतीने ते सगळं त्यांचं व्यवस्थितच होतं एकदम. आणि ऑफकोर्स निरीक्षण खूप सुंदर होतं. आणि लिखाण ही काही it is not everybody's cup of tea. आणि मी तुला खात्रीरित्या सांगतो की आजच्या जमान्यात जर त्यांनी युट्यूब चॅनल सुरू केलं असतं म्हणजे ते when he was at his peak तेव्हा जर त्यांनी YouTube channel सुरू केलं असतं तर खरोखर खूप जास्ती त्यांना फॉलोअर्स वगैरे मिळाले असते.
हं.
कारण आम्ही षटकार जेव्हा वाचायचो ना, तेव्हा असं होतं की षटकार ना मॅगझिन सारखं नाही यायचं.
हं.
म्हणजे ते थोडंसं असं वेगळंच यायचं असं, म्हणजे थोडंसं ते आपलं A3चं पेपर वगैरे कसं असतं साधारण त्या साईजमध्ये, आणि असे मध्ये फक्त एक असं स्टॅपलरची जाडी पिन वगैरे अशा पद्धतीचं असायचं.
हां.
आणि मग नंतर मला वाटतं ते थोडंसं पेस्टिंग करून यायला लागलं.
हं.
सो कारण काय ते स्वस्त पण असायचं ना as compared to the English magazines.
हं.
तर ते मजा यायची. म्हणजे षटकारवर कधीतरी आपण एक वेगळा विषय असा घेतला पाहिजे, कारण षटकार एक खूप सुंदर होता.
हं, हं.
आणि त्या व्यतिरिक्त मग संझगिरी सर जे ते इतर म्हणजे मला वाटतं त्यांनी पुढारी म्हणा किंवा अजून कुठले आपल्या लोकसत्ता, मटाबिटा वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळे स्तंभलेखन ज्याला म्हणतात, कॉलम रायटिंग पण त्यांनी केलेलं आहे.
हां. बरं.
आणि डेफिनेटली ते त्या पद्धतीने पण पोचलेलं आहे आमच्यासारख्यांपर्यंत.
हं.
आणि ॲज you said की ते सोपं करून सांगितलं म्हणून कदाचित ना काय होतं माहितीये का, माणसावर एक पगडा असतो.
हं.
तर आपण जेव्हा हे चॅनल सुरू केलं तेव्हा आपण Cricket एक्सपर्ट म्हणून नाही बोलत होतो.
हां.
नोबडी can challenge की तुम्ही कोण आहात मोठे शहाणे, कारण आम्हाला काही म्हणजे कळतो, गेम कळतो, पण गेम कळतो नाही.
नाही. आणि बोलतात. म्हणजे मला तर बोलतात.
मला तर कोणी बोलू शकत नाही, कारण मी टेक्निकली कधीच काही सांगत नाही, आहे की नाही. तो मी म्हणतो की आपण फॅन्स आहोत आणि आमच्या मनातलं जे ते बोलणं आमचा अधिकार आहे.
हं. It's an ordinary view.
त्या व्यतिरिक्त जर कोणाला आवडत नसेल, आपलं बोलणं आवडत नसेल, आपलं तोंड आवडत नसेल, आपले विचार आवडत नसतील, तर त्यांनी मी सरळ सांगतो तोंडावर, त्यांनी येऊ नये इकडे. क्लिअर. काय जबरदस्ती काय आपण केलेली नाहीये, कोणाला आमंत्रण द्यायला गेलो नाहीये, पण ॲज अ फॅन मत व्यक्त करणं तो आमचा अधिकार आहे, तो आम्ही करतोय आणि तो आम्ही आमच्या चॅनलवर करतोय, कुठे तुमच्या घरी येऊन करतोय boss.
बरं. हं. बरं.
So let's be pretty clear about it. पण म्हणजे ही जी माणसं होती ह्यांनी ज्या पद्धतीने Cricket प्रेझेंट केलं ना, तर खूप चांगलं होतं.
हं.
आणि ते दादरमध्ये राहत असल्या कारणाने एक त्यांचं चांगलं नाव झालं असल्या कारणाने they had good access to cricketers.
हं.
आणि तेव्हा क्रिकेटर्स भेटायचे पण, आत्तासारखे ॲटिट्यूडमध्ये नव्हते. आणि तेव्हाच Cricket म्हणजे कसं होतं की आता हे जे चाललंय ना की रोहित शर्मा किंवा यशस्वी जयस्वाल, अरे रणजीमध्ये खेळले, अरे रणजीमध्ये खेळले, अरे हे तर सोडून दे, ही गोष्ट तर सोडून दे. तेव्हाचे जे क्रिकेटर्स होते, कोणाबद्दल बोलतोय मी, तेव्हाचे क्रिकेटर्स म्हणजे Sunil Gavaskar, Dilip vengsarkar, या संदीप पाटील, ह्या लोकांबद्दल बोलतोय, बलविंदर सिंग संधू, ही माणसं जेव्हा या इंटरनॅशनल टूरला नसायचे तेव्हा ते शिवाजी पार्कवर जाऊन खेळायचे.
हं. हं. हं.
Okay, and it's not about only about Ranji. ते शिवाजी पार्कवर जाऊन खेळायचे आणि तुला कदाचित माहित नसेल, पण शिवाजी पार्कवर दादर जिमखाना आणि शिवाजी पार्क जिमखाना यांची पण रायव्हलरी होती.
हं. काय म्हणतो?
खूप जास्ती रायव्हलरी होती यांची. म्हणजे हे दोन क्लब्स आहेत तरी ह्यांची खूप जास्ती रायव्हलरी होती. म्हणजे it was not easy. म्हणजे basically that was a healthy rivalry. म्हणजे अशी काय मारामारी नाही करायची स्टंपिंग करून.
हां, ते
<laughs> सो पण त्याच्या त्या कॉम्पिटिशनमुळे ना, त्या कॉम्पिटिशनमुळे जी एक कॉम्पिटेटिव्हनेस आला.
हां.
म्हणजे तू ऐकलं असशील ना, मुंबईच्या क्रिकेटर्सना खडूस म्हणतात का?
हां.
ते त्याच्यातनं. आणि ऑफकोर्स एक गोष्ट आहे की तेव्हा एवढं T20 वगैरे नव्हतं, तर तेव्हा वेळ पण मिळायचा. ही गोष्ट तितकीच खरी आहे, ते नाकारून चालणार नाही.
हं.
बट then तेव्हाच Cricket ते वेगळं होतं, म्हणजे कोचेस जे होते. आणि I am sure की संझगिरी सरांचा सगळ्यांशीच संबंध आलेला आहे. म्हणजे काही भारी भारी कोचेस होते, जसे Ramakant Achrekar सर होते, अण्णा वैद्य सर होते. Ramakant Achrekar सर जे आहेत ते शारदाश्रमला कोचिंग करायचे, शारदाश्रम शाळेला. आणि अण्णा वैद्य जे आहेत ते बालमोहन शाळेला कोचिंग करायचे.
हां.
ठीक आहे.
अच्छा.
म्हणजे हे जे आपले संदीप पाटील आहेत, he is from Balmohan.
हो.
Okay. आणि मग त्याच्यानंतर इनफॅक्ट रोहित शर्माचे जे कोच आहेत दिनेश लाड,
हां.
ते पण आचरेकर सरांकडनंच निघाले आहेत बहुतेक, if I remember correctly.
अच्छा.
त्याच्यानंतर वासू परांजपे एक होते.
हं.
He was a tremendous coach basically. ते क्रिकेटर म्हणून तेवढं यश नाही मिळालं त्यांना, but as a coach he was जबरदस्त. सुधीर नाईक होते, सुधीर नाईक, He was खतरनाक.
हं.
ते म्हणजे ओव्हल मैदानला असायचे मला वाटतं. हा Zaheer khan त्यांच्याकडचं, सुधीर नाईकांकडचं.
ओके.
तो क्वचितच नाव घेतो कधीतरी, नेहमी नाव नाही घेत तो. हे लोक असं काय करतात मला माहिती आहे. एनिवेज, आणि तर म्हणजे संझगिरी सरांचे या सगळ्यांबरोबरच चांगले संबंध होते आणि त्याच्यामुळे इनसाइड स्टोरीज पण असायच्या यांच्याकडे.
हं.
सो त्याचं त्यांनी खूप व्यवस्थित, पण ह्या लोकांची इंटिग्रिटी एवढी होती की असं कधीच कोणाच्या पर्सनल गोष्टीवर लिहिणार नाही किंवा बोलणार नाही किंवा असं लूज टॉक करणार नाही.
हं.
गेम से गेम, गेमशी संबंध आहे, गेम बद्दल बोलणार. आणि तेच कदाचित संस्कार माझ्या पिढीचे जे लोक आहेत त्यांच्यावर झालं असेल. फालतूगिरी नाही बोलायची, याच्या बायकोनी काय केलं, त्याला किती मुलं झाली, आपल्याला काय करायचं
ते बोलण्यासाठी आपण नाहीच आहोत इकडे.
नाही.
बट
ग्राउंडवर जाऊन काय गेम करतायत ते, that is important first. आणि हे जे कल्चर आहे ना, आपण कल्चर कशाला म्हणतो, जे आपल्यापेक्षा जे मोठे असतात, जे एल्डर्स असतात, त्यांच्याकडनं ज्या काही चांगल्या वाईट दोन्ही गोष्टी आपल्याकडे येतात आणि त्या ज्या आपण पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करतो, that is culture.
हं.
So I am really thankful. मी माझ्याकडनं संझगिरी सरांचे फार आभार मानतो की म्हणजे माझ्या पिढीवर त्यांनी हे काही जे संस्कार केले क्रिकेटच्या संदर्भात, हे फार महत्वाचं आहे.
हं.
आणि गेमकडे कसं बघावं हे कुठेतरी त्यांच्याकडून एक अनाहूतपणे का असेना, पण शिकलो असं मला वाटतं.
हं. संझगिरी सरांनी 2 गोष्टी, एक म्हणजे बोलंदाजी म्हणून त्यांनी एक शो केला टीव्हीवर. तुला कधी बघायला मिळाला का तो?
हं. नाही, नाही, नाही. कारण मी ना त्या पिरियडमध्ये मला वाटतं मी जरा नवीन-नवीन जॉबला वगैरे लागलो होतो. तर जरा तेव्हा वेळ नसायचा म्हणजे, तर I missed it, I think.
अच्छा. Okay. पण त्यांनी अजून एक प्रोग्राम केलेला स्क्रिप्ट रायटर म्हणून. त्याचं नाव होतं मधु इथे आणि चंद्र तिथे.
ओके. हं.
आणि मला ती बघायला मिळाली. खूप छान आणि हिलेरियस अशी होती बहुतेक.
होतो की तुला YouTubeवरनं मी अजून 2 शो सांगतो तुला.
हं.
ते जर मिळाले तर बघ. एक शो होता. हे दोन्ही शो मिड 80s मधलेच आहेत. दूरदर्शनवर यायचे ऑफकोर्स, तेव्हा इतर कुठले चॅनलच नव्हतं. एक होतं Sunil Gavaskar प्रेझेंट्स. हा एक शो होता.
ओह! ओके.
त्याच्यामध्ये गावस्कर स्वतः होस्ट करायचे आणि ते काय करायचे, काही तेव्हाचे जे भारी-भारी जे गेम होते, क्लोज गेम्स किंवा इंटरेस्टिंग गेम्स, तर त्याचे क्लिपिंग्स आणि त्याचं एनालिसिस वगैरे असा तो शो होता, if I remember correctly.
हां. हां. हं. oh! Nice.
Superb show होता Sunil Gavaskar प्रेझेंट्स. आणि दुसऱ्या शोचं मला नाव नाही आठवत आहे, but it was hosted by Mohinder Amarnath आणि he used to talk about fitness.
Okay. अच्छा.
हां, आणि नुसतं टॉक नाही आणि ते करून दाखवायचे.
हो.
वेगवेगळे जे क्रिकेटमध्ये जे एक्सरसाइज ड्रिल्स जे लागतात, तर ते करून टाकायचे, करून दाखवायचे.
हं.
स्ट्रेचिंग कसं करावं आणि स्प्रिंटिंग कसं करावं आणि म्हणजे बॉलर्सला किंवा बॅट्समनला देखील हॅमस्ट्रिंग इंजुरी खूप जास्ती होते. तर ती अव्हॉइड करण्याकरता काय करावं वगैरे, असं बऱ्याच छोट्या-मोठ्या गोष्टी ते सांगायचे.
हं.
तर मोहिंदर अमरनाथचा एक शो होता. तर हे पण जर YouTubeवर जर तुला कधी मिळाले ना, तर क्लिपिंग्स आपल्या चॅनलवर जरा तू शेअर कर बघ, झालं तर.
ओके. अच्छा, मी आता तू 2 शो सांगितले, मी पण एक शो सांगेन Cricket रिलेटेड जो मला खूप आवडला. Naseerudin Shah नी होस्ट केलेला Mid wicket tales.
हं.
Epic वर तुम्हाला बघायला मिळेल. YouTubeवर कदाचित त्याचे काही एपिसोड्स असतील. पण Mid wicket tales नक्की बघा. भारतीय क्रिकेटबद्दलची सगळी माहिती आहे. भारतात Cricket कसं सुरू झालं, त्याच्यात काय गमती-जमती झाल्या, स्वातंत्र्याच्या आधी काय, नंतर काय. So it's very interesting and engaging. So
So that reminds me, मी पण सोडणार नाही. आखरी गोली हम चलाएंगे.
हो.
शायद, शायद if you don't have anything else. 80s मध्येच, लेट 80s मध्ये दूरदर्शनला एक शो येत होता Bodyline. माहितीये?
हां, माहिती आहे. इट्स ते याच्याबद्दल होती का? जी बाउन्सर्स टाकले जायचे डॉन ब्रॅडमॅनला? नाही. ओके. सॉरी.
म्हणजे हो, बरोबर आहे. नाही, बरोबर आहे तुझं.
हां.
फक्त मी थोडंसं एक्झॅजरेट करत होतो त्याला, की it was not about bouncers, it was about beamers.
हां. Beamers. Oh!
हां. आणि it was so tremendous. Black and व्हाईटच होती.
हां.
पण जे जबरदस्त होतं ना, म्हणजे त्याचं टेकिंग एवढं आणि कास्टिंग म्हणजे जो हॅरोल्ड लारवूड जो दाखवला होता.
हां. हां.
त्याच्यामध्ये म्हणजे तो गरीब असतो आणि कोळशाच्या खदानीत काम करत असतो का कुठेतरी असंच काम करत असतो.
हां.
खदानीत नसतो काम करत, असं एका छोट्या दुकानात काम करत असतो वगैरे. आणि त्याला तो इंग्लिश कॅप्टन असतो डगलस जार्डाईन, तो त्याला ते Bodyline चं हे करतो.
हां.
32-33 ची टूर होती मला वाटतं. आणि ते लोक बोटीनी कसे गेले ऑस्ट्रेलियात वगैरे.
हं.
यो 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 मॅन, जबरदस्त सिरीज होती तेव्हा ना. ऍक्च्युली तेव्हा इंग्लिश एवढं कळायचं नाही
हां.
आणि तेव्हा असं सबटायटलची पण पद्धत नव्हती.
हं.
सो असं फार काय कळत नव्हतं ते काय बोलतात, बट क्रिकेटचा फॅन असल्यामुळे ती बघायचोच. सो Bodyline एक सिरीज आहे, Not to be missed.
हं. ठीक आहे. तुम्ही हे सीरीज बघाच आणि तुम्हाला YouTubeवर Bodyline मिळेल. मी Bodyline YouTubeवर पाहिलेली आहे. म्हणून मी थोडंफार त्याच्याबद्दल बोलू शकलो. So that's it for today.
एकच मुद्दा की आपण हे सगळे मुद्दे घेऊन आत्ता म्हणजे या सिरीज बद्दल किंवा क्रिकेटच्या नॉस्टॅल्जियाबद्दल आपण जे बोलतोय, तर हे जर संझगिरी सरांनी ऐकलं असतं तर मला वाटतं की ते पण खुश झाले असते, की ते म्हणाले असतील की चला म्हणजे
हं. हं. क्रिकेटबद्दल गप्पा होत्या.
नुसतंच IPL वगैरे नाही, की म्हणजे आपली जी जनरेशन आहे ती असं क्रिकेटच्या ज्ञानाबद्दल पण बोलते थोडंसं, म्हणजे एक काय म्हणतात ना कॉर्नर्स, त्याच्याबद्दल ही पिढी जागरूक आहे जरा, and they want to know and they want to cherish the memories.
हं.
हे बघून मला असं वाटतं की त्यांनाही आनंद वाटला असता. सो ही त्यांच्यासाठी एक परफेक्ट आदरांजली असं मला वाटतं.
नक्की, नक्की. नक्की, नक्की, नक्की. चला आता याच्यावर आपण गुड बाय आणि परत भेटूया लवकरच एक नवा व्हिडिओ सोबत क्रिकेटच्या नवीन गप्पा घेऊन. Bye bye.
Normally आम्ही या टायमिंगला येत नाही. आज स्पेशली काल आम्ही बिझी होतो, कालच शो करायचा होता पण जमलं नाही, म्हणून आज आम्ही आलेलो आहोत आणि हा शो करतोय. सो संझगिरी सरांना पुन्हा एकदा श्रद्धांजली. Good night.